आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
इंद्रजीत, तुझ्या लवकर येण्यानं आम्हाला समजलं की तुझा यज्ञ पुरा नाही झाला, त्यात ही अडचण आली आहे.
यज्ञाचा अडसर आपलाच अनुज भ्राता कुलद्रोही विभीषण निघाला, जो शत्रूला गुप्त स्थानावर घेऊन आला आणि यज्ञाचा विध्वंस केला.
बिभीषण, बिभीषण, तरी सुद्धा त्या नीच देशद्रोहाला जिवंत सोडलास.
पिताश्री, मी त्याच्यासाठी इतके दिवस यमअस्त्र शिल्लक ठेवलं होतं. आज मी तेच यमअस्त्र त्याच्यावर सोडलं, परंतु लक्ष्मणाने त्यावर अशी शक्ती चालवली की ज्यामुळे माझ्या अस्त्राला वाटेतच तेजहीन केलं. पिताश्री, पिताश्री, पिताश्री!
इंद्रजीत, तुझ्या लवकर येण्यानं आम्हाला समजलं की तुझा यज्ञ पुरा नाही झाला, त्यात ही अडचण आली आहे.
यज्ञाचा अडसर आपलाच अनुज भ्राता कुलद्रोही विभीषण निघाला, जो शत्रूला गुप्त स्थानावर घेऊन आला आणि यज्ञाचा विध्वंस केला.
बिभीषण, बिभीषण, तरी सुद्धा त्या नीच देशद्रोहाला जिवंत सोडलास.
पिताश्री, मी त्याच्यासाठी इतके दिवस यमअस्त्र शिल्लक ठेवलं होतं. आज मी तेच यमअस्त्र त्याच्यावर सोडलं, परंतु लक्ष्मणाने त्यावर अशी शक्ती चालवली की ज्यामुळे माझ्या अस्त्राला वाटेतच तेजहीन केलं.
त्याचा इलाजही बिभीषणाने सांगितला असणार.
नाही, यावरील इलाज धर्तीवर देवतांशिवाय कोणालाही माहित नाही.
तर काय लक्ष्मणाला देवतांनी सांगितलं?
नाही, त्याला कोणीही सांगण्याची आवश्यकताच नाही. लक्ष्मण देवतांचा देव आहे. लक्ष्मण नर नाही, कोणी अवतार आहे.
इंद्रजीत, इंद्रजीत, ही भाषा तू बोलतो आहेस का लक्ष्मणानं तुझ्यावर काही संमोहन अस्त्र सोडून तुझ्या बुद्धीला भ्रमात टाकलं आहे? का लक्ष्मणाच्या बाणांनी पीडित होऊन तू युद्धातून पळून आला आहेस?
पिताश्री!
क्षमा करावी महाराज, परंतु कुणी मला भेकड म्हणेल ही गोष्ट मला सहन नाही झाली. पिताश्री, मी भेकडपणामुळे नाही आलो, एका मुलाप्रमाणे आपलं कर्तव्य पाळण्यासाठी आलोय. आपलं कल्याण हो या प्रयोजनासाठी आपल्याला सांगायला आलोय की आपण आपल्याला आपल्या बरोबर वैभवशाली राक्षस जातीला आणि तमाम लंकावासियांना सर्वनाशापासून वाचवा. अजूनही वेळ आहे पिताश्री, आपण सीतेचा मोह सोडून श्रीरामाला शरण जावं. तो मनुष्य नाही, स्वतः नारायणाचा अवतार आहे.
तुझी बुद्धी भ्रमित झाली आहे इंद्रजीत, जो अशा प्रकारे बायकांसारखा अनर्थ प्रलाप करू लागला आहेस. ही वीरांची भाषा नाही. तुला कोणी सांगितलं की ते वनवासी पोरगे परमेश्वराचा अवतार आहे?
माझ्या अनुभवाने आज मी लक्ष्मणावर त्या तिन्ही अस्त्रांचा प्रयोग केला जी अमोघ आहेत. त्यांच्या शक्तीपेक्षा तिन्ही लोकात कोणतंही अस्त्र नाही, ज्यांच्यावर कुठलाही तोड नाही. पहिल्यांदा मी ब्रह्मास्त्र चालवलं, परंतु लक्ष्मणाचा वध करण्याचा इन्कार करून निस्तेज होऊन ते परत आलं. कारण की एकदा लक्ष्मण माझ्यावर ब्रह्मास्त्र चालवणार होता, परंतु रामाने त्याला नीती विरुद्ध सांगून थांबवलं होतं. आजही ब्रह्मास्त्राने मला हेच सांगितलं की यावेळी याचा प्रयोग नीती विरुद्ध आहे. हे चालविल्याने देवलोक, पाताळ, पृथ्वी तिन्ही लोकात विनाशाच्या ज्वाला भडकून उठतील. परंतु हे सर्व अधर्म आणि अन्यायाला विजय मिळवून देण्यासाठी नाही होऊ शकणार. म्हणूनच ब्रह्मास्त्र निस्तेज होऊन परत आलं. मग मी शिवाचे त्रिनेत्रधारी पाशुपात अस्त्र चालविलं, परंतु ते लक्ष्मणाला नमस्कार करून लुप्त झालं. मग मी भगवान नारायणांचं अमोघ चक्र, जे त्रिलोकाचं अंतिम अस्त्र आहे, ते चालवलं, परंतु नारायण चक्र लक्ष्मणाला प्रदक्षिणा घालून परत आलं. हे अंतिम प्रमाण होतं, जे पाहून माझा विश्वास झाला की हे नर नाहीत, स्वतः नारायणाचा अवतार आहेत.
आणि तू आपल्या वडिलांना हे प्रवचन देण्यास आलायस की हे पिता, तो तुम्ही तिन्ही लोकात आपल्या विजयाचा डंका वाजवून अखंड यश प्राप्त केला आहे, त्या यशाला धुळीत मिळवून दोन वनवासी भिकाऱ्यांच्या पायाशी जाऊन बसावं.
इंद्रजीत, लक्षात ठेव, जो स्वतः आपल्या हातानं आपल्या कीर्तीला धुळीत मिळवतो, देवताही त्याचा सन्मान नाही करत. ते म्हणतील, मृत्यूच्या भयानं रावणानं हार स्वीकारली. हा, त्यांच्या शक्तीमुळे तू भयभीत दिसत आहेस. तुझं मन आणि शरीर दोन्ही थकलेले आहेत. जा, आपल्या महालात जाऊन विश्राम कर. हे युद्ध रावणाचं आहे आणि रावण ते एकटाच लढेल. रावणाचा मार्ग नक्की झाला आहे. त्याला अपमान आणि अपयशाचा नवा मार्ग नको दाखवूस इंद्रजीत.
क्षमा करा पिताश्री, मी आपल्या अपमानासाठी नाही, केवळ आपल्या कल्याणासाठी ही गोष्ट सांगायला आलोय. जिथवर माझा संबंध आहे, मी हे युद्ध सुरू केलेलं आहे. आता इथून पळून भगवंतांना शरण जाण्यानेही मला यशच मिळेल. यासाठी मी एका वीराप्रमाणे भगवंतांच्या हाताने मरायला जाईन. जो वडिलांना विमुख करून जातो त्याचा देवही आदर नाही करत. यावेळी माझं स्थान राजमहालात नाही, केवळ युद्धभूमीतच आहे. जरी रामाने मला तिन्ही लोकांचं राज्य प्रदान केलं तरी सुद्धा मी युद्धभूमीतून पळालेल्या भेकडाच्या नावाने जिवंत नाही राहणार. कारण माझा आत्माही माझा सन्मान नाही करणार तर दुसरे काय करतील? मला आशीर्वाद द्यावा की जरी माझा मृत्यूही लिहिला असेल तरी मी वीराप्रमाणे आपल्या ऐटीत अशा प्रकारे मरीन की रामही माझ्या वीरतेची प्रशंसा करत नतमस्तक होऊन जातील. जरी तो नारायणही असला तरी तो माझ्या विजयाचं रूप असेल.
तुझा विजय हो इंद्रजीत.